तर इंडिया टूरचा आमचा दिवस आहे एकशे चाळीस आणि आमच्या मनालीमध्ये परत एक नवीन दिवसाला सुरुवात झालेली आहे. आणि आम्ही सकाळी सकाळी दुसऱ्या रूममध्ये जेव्हा शिफ्ट झालो तेव्हा आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्याकडे गहू आणि ज्वारी, सो आम्ही आता दळण शोधतोय. आणि आम्ही एका ग मनालीच्या गावात आलेलो आहे की दूध शोधण्यासाठी, दळण शोधण्यासाठी आम्हाला गिरणी पाहिजे. आणि तसंच तुम्हाला सोबत सोबत आम्ही इथले घरं पण दाखवतो. जे लाकडाचे घरं आहे ते फार हे जे लोकल लोक आहेत, आम्ही अक्षरशः गावात आलेलो आहेत आता सध्या, जिथे टुरिस्ट वगैरे येत नाही. आपण आपल्या सगळे जे महाराष्ट्रातले टुरिस्ट येतात ते सगळे इथे फिरण्यासाठी येतात, पण हे गाव तुम्हाला कोणी नाही दाखवत. तर इथे आम्ही आलो आता असं विचारतोय, हे हिचं विणकाम चालू आहे.
काम झालंय, आम्हाला गिरणी सापडली आहे, पण आता राहिले फक्त दुधाचा प्रश्न. दूध अजून काही मिळालं नाहीये.
आणि ते बोलले की गिरणी विजेवर नाही आहे, पाण्यावर आहे, तर ते गर्हाट बोलतात त्याला. तर आता जेव्हा आम्ही तिथे जाऊ दळायला तर तुम्हाला नक्कीच इथली गिरणी पण दाखवू. आणि इथले घरं बघा कसे आहेत, असे वरती जरा खाली जमिनीवर नाही आहे, असे वरती बांधतात ते आणि पूर्ण लाकडाचे असतात. आणि हे जे घर आहे, आम्ही येता येता एक जिथे दूध विचारलं होतं त्यांनी आम्हाला विचारलं, ते बोलले की तुम्ही महाराष्ट्रातून आले तर आमच्याकडे चहा पिऊन जा.
ये जो रहता है ना,
तर आम्ही थांबलोय त्यांच्याकडे, मस्त चहा पिला, गप्पा मारल्या.
रितू बुबू आला बघ, चावून घेईल बर का तो.
आणि यांचे घर असे सरळ नाही आहेत, एकदम चढ उतारावर घर आहे, डोंगरांवर, मध्ये मध्ये असे बारीक बारीक रस्ते आहेत.
भारत दर्शन के लिए पूरा तो पिछले पाँच महीने से हम
अच्छा जी.
त्यानंतर मग घरी आलो सगळं बघून आणि विचार केला जरा वर्कआउटला सुरुवात करावी. अजून डाएट वगैरे तर नाही आहे स्ट्रिक्टली फॉलो करत आम्ही, कारण एवढ्या थंडीत येऊन छान छान रेसिपीज बनवायची खायची इच्छा होते, पण म्हटलं ॲटलिस्ट वर्कआउट तरी करावं, थोडंसं एक हेल्दी लाईफ बनवावी, कारण कंटिन्यू आम्ही ट्रॅव्हलिंग करत होतो, काही पण खात होतो, स्ट्रीट फूड वगैरे वगैरे. मग आता जरा थोडं हेल्थकडे लक्ष द्यायचा विचार चालू आहे, कारण एवढं सुंदर नेचर आहे आणि एवढा छान आता रिलॅक्स झालो आहे आम्ही. कारण बसमध्ये कसं होतं, आम्हाला रोज नवीन प्लेस, त्यामुळे आम्ही इतकं जास्त बिझी झालो होतो की आम्हाला वेळच नाही मिळायचा.
मनालीमध्ये सध्या दिवसात दहा अंश सेल्सिअस तापमान आहे आणि रात्री झिरो जातं. अजून काही दिवसानंतर मायनस पण होईल. पण एवढी थंडी आहे आपल्याकडली, जशी महाराष्ट्रात थंडी असते ना, ती थंडी सध्या लेवल आहे. आणि अशा थंडीमध्ये आज काय बनते?
पुरी भाजी,
क्या बात आहे, आज पुरी भाजी बनणार आहे मस्तपैकी. आणि मनालीमध्ये एक खासियत आहे, या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक रूममध्ये एक इलेक्ट्रिक केटल दिली जाते. त्याचा उपयोग असा की गरम पाणी करूनच प्यावं लागतं या ठिकाणी. ते गरम पाणी आम्ही या ठिकाणी काय करतो, एक जार दुसरा दिलेला आहे, यामध्ये आम्ही त्याला कोमट करतो थोडंसं आणि याचा यूज करतो पिण्यासाठी. आणि या ठिकाणी आम्ही गरम पाणी करून घेतो. आणि खाली त्यांनी एक फिल्टर ठेवलेला आहे कॉमनमध्ये, तर त्या फिल्टर आरोमधून आम्ही हे पाणी भरून आणतो त्या ठिकाणी. आणि ह्या अशा पद्धतीने आमचा आता आजचा पुरी भाजीचा कार्यक्रम चालू आहे सध्या.
आलू मटर.
आलू मटर आणि हे झाल्यानंतर मस्तपैकी आम्ही जेवण करू, तुम्हाला दाखवू काय काय करतात.
आणि जिओटी चालू आहे सोबत.
आणि हां, आता आमचा आजचा चालू आहे Game of Thrones season one episode eight आणि याच्यानंतर बघूयात. आणि हे माझं ऑफिस आहे या ठिकाणी, ऑफिसचा टेबल वगैरे सगळं त्यांनी बरोबर केलेलं आहे, मस्त आहे एकदम. एकंदरीत रूम जर पाहिले ना तुम्ही, एकदम सोयीस्कर, चार महिने तीन महिने महिन्यानुसार राहण्यासाठी एकदम चांगलं आहे.
सर्व काही अम्युनिटीज दिलेल्या आहेत.
हां, आणि स्टुडिओ अपार्टमेंट आहे, लक्झरियस आहे, त्यामुळे जरा थोडंसं, आणि कसं खाली लाकूड वगैरे आहे. आणि या ठिकाणी समोर काय आहे माहिती का, हे जी गॅलरी आहे, ही गॅलरी आणि हे गॅलरी, आता <clears throat> तुम्ही बघू शकतायत की या ठिकाणी भरपूर ऊन पडते सध्या. आणि ऊन पडत असेल तरच तुम्ही काय करा, एखादा जे काय तुम्हाला अपार्टमेंट घ्यायचं असेल आणि लॉंग स्टे करायचा असेल तर ऊन पडणं फार मस्त आहे. आता याच्या पलीकडे पण एक अपार्टमेंट आहे ह्यां यांचंच, पण त्याच्यापेक्षा हे एकदम परफेक्ट आहे, कारण दिवसातून ऊन तुमच्या चार पाच तास तरी तुमच्या बा बाल्कनीमध्ये तुमच्या रूममध्ये ऊन पडलं पाहिजे. आणि सकाळी काय होतं माहिती आहे का, ह्या इथून सूर्य उगवतो आणि हा सूर्य उगवल्यास सरळ सरळ आमच्या बेडवरती आम्हाला सु सकाळी सकाळी ऊन पडतं या ठिकाणी. तर हे एक आम्हाला बेनिफिट आहे. आणि लेकरासाठी पण खेळायला भरपूर जागा आहे या ठिकाणी, हे पूर्ण एवढा एरिया. आणि पुन्हा इथे पण, म्हणजे आता सध्या आम्ही आता वर्कआउट वगैरे सुरू केलेलं आहे, तर वर्कआउटला पण भरपूर जागा आहे या ठिकाणी. आणि कपडे वगैरे वाळू घालण्यासाठी पण. आणि बाहेरचं तर एन्व्हायरमेंट तुम्ही पहा बघाच. पुढे तर हे झालं. आणि जेव्हा तुम्ही मॅपवरती बघितलात ना, तर याच्या पलीकडे डायरेक्ट बारा महिने बर्फाचा डोंगर आहे. आणि हे जे दिसतंय तुम्हाला बर्फ, इथून बर्फ सुरू झाला आता पलीकडे पूर्ण बर्फच आहे. आणि इकडल्या साईडला जर गेलं ना आपण इकडे पुढे अजून, तर याच ठिकाणी आपला अटल टनल वगैरे, जिस्पा, लेह लडाखचा रस्ता हा कंटिन्यू असाच सरळ इकडे निघतो पुढे. तर आपण एकदम एंडला आहे, दोन्ही साईडनं डोंगर आहे. त्यामुळे इथं काय होतं, सकाळी ठीक आठ साडेआठला इथं ऊन येतं घरात आणि संध्याकाळी तीन साडेतीनला ऊन गायब होऊन जातं.
तर पुरी भाजी बनवायला सुरुवात झाली आहे. पटपट चिरून घेतला आणि हे चॉपिंग बोर्ड, हे भांडे वगैरे सर्व त्यांनीच दिलेलं आहे आम्हाला. आणि जे आलू मटर शिजवलेले होते ते मॅश करून घेतले पटकन. आणि मी भाज्या वगैरे ना अशा परफेक्ट रेसिपीज करण्यापेक्षा मी जुगाडू रेसिपीज फार करते माझ्या मनाने, पण ॲट लास्टला चांगलं बनतं. तर अशा पद्धतीने आता पुरी भाजी बनवली आणि आता मस्त गॅलरीमध्ये बघू, डोंगराचे बर्फ बघून बघून छान आम्ही त्याचा आनंद घेणार आहे खायचा. तर पुरी भाजी आम्ही तसं खूप वर्कआउट वगैरे सुरू केलं आहे, पण तुम्हाला म्हटल्याप्रमाणे डाएट अजून काही स्ट्रिक्टली नाही आहे, त्यामुळे आणि पुरी भाजी तळलेलं एवढं खात नाही, पण खूप दिवसांनी एवढ्या थंडीमध्ये गरम गरम पुरी भाजी खायची इच्छा झाली होती. मग पटपट पुऱ्या वगैरे बनवल्या आणि मस्त गॅलरीमध्ये आता आम्ही छान टेबल वगैरे सर्व दिलेलं आहे त्यांनी. आता जेवण करू आम्ही छान. आणि जेवण वगैरे झालं, संध्याकाळ झाली आणि पुन्हा आम्ही निघालो बाहेर.
हे इथे पाणी बघा किती वरतून डोंगरावरून हे पाणी वाहत येतं इथं असं. आणि आम्ही आता चाललोय आमच्या बसमध्ये, कारण आता रिद्धूची सायकल काढायची वेळ आली आहे.
त्याची सायकल आम्ही आणली होती, पण तो त्याला चालवता येत नव्हती आधी आणि पुन्हा आमच्या बसमध्ये पण खूप अडचण व्हायला लागली होती, त्यामुळे आम्ही खोलून ती ठेवून दिली होती. आता पुन्हा ती घ्यायला चाललोय. आजसाठी एवढंच. अशा भरपूर गोष्टी ज्या मनालीमध्ये लोकल लोक कसे राहतात, टुरिस्ट म्हणून तर सर्वच जण बघा पाहायला येतात तिथे ज्या फेमस गोष्टी आहेत, पण गावातले लोक, इथे गाव कसं आहे, इथले घरं कशी आहेत, सर्व गोष्टी ह्या माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.